स्वतःची मिसेस जरी दिसली, हा या बाईला कुठेतरी पाहिलं असेल आणि असं म्हणून पुढे सरकतो. तो प्रेशर कदाचित आपल्याला वरून लक्षात येत नसेल पण असतो. तर अशा प्रेशरमधनं एक स्ट्रेसफुल याच्यातनं थोडं ब्रेक करण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला असतो. कलागुणांना बऱ्याच जणांना वाव असतो. एक कुठंतरी एक्सपोजर. आता आमचे इथं सिसोदे साहेब गाणं म्हणणार आहेत, ते प्रचंड स्ट्रेसमध्ये होते दोन तीन महिने आणि एका टूरमध्ये ते ते असाच माईक होता तो चार्जिंगचा, त्याच्यावर गाणं म्हणायला लागले, इतके स्ट्रेस फ्री झाले. म्हणजे कुठंतरी स्ट्रेसला एक्सपोजर पाहिजे, आउटलेट प्रत्येकाला पाहिजे. ते गाण्याच्या माध्यमातून असो, कोणत्या तरी छंदाच्या माध्यमातून असतो. बार आणि बेंच एकत्र येऊन हे सर्व एन्जॉय करायचं कारण असं, कारण आपण रिफ्रेश होऊन परत लोकांसाठी काम करायचं. याच्यात नथिंग पर्सनल असा विषय असतो. तर या कार्यक्रमाला बेंचचे सर्व मेंबर्स आले आणि एक वास्तू पण कुठंतरी तथास्तू म्हणत असते असं मी ऐकलंय की कोर्टाची वास्तू पण थोडी स्ट्रेस फ्री होऊन जाते आपल्या या कार्यक्रमाने, थोडे गाणे वगैरे ऐकून, थोडंसं म्युझिक वगैरे या दृष्टीने. तर असा हा सर्व कार्यक्रम. तरी मी सगळे बेंच मेंबर्स, आमचे बारचे सर्व मेंबर्स यांना धन्यवाद देतो की सर्व उपस्थित राहिले. आणि आता दहा एक टक्के स्ट्रेस आपला रिलीज झाला, अजून नव्वद टक्के स्ट्रेस रिलीज व्हायचा बाकी आहे. तरी सर्वांनी थांबावं, जायची घाई करू नये अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
मित्रांनो, आपण सगळे या ठिकाणी आलात. आता ट्रान्सफर झा ज्यांची झालेली आहे त्याच्यामध्ये मला आताच आठवलं, ख्वाजा साहेबांनी आमच्या इथे सरकारी वकिलांनी जे मॉक मॉक इंटरव्ह्यूज घेतल्या होत्या त्या याच्यामध्ये आमचे जवळपास एकोणावीस सरकारी वकील या बारमधून झाले होते. ख्वाजा साहेबांनी, सय्यद साहेबांनी मेहनत घेतली होती, भागवत साहेब होते, यांनी एक टीम तयार करून घेतली होती. टीममधून ह्या सगळ्या सगळ्यांनी असं महत्त्वपूर्ण प्रयत्न केला आणि स्वामी साहेबांनी सर्वात जास्त या याच्यासाठी हे केलं होतं. मित्रांनो, त्यांची एक आठवण आम्हाला राहणार आहे आणि आम्ही याच ठिकाणी सांगतो की ख्वाजा साहेब, तुम्ही जर कधी बदलून आलात इथे तर डीजे बनून या, अशी आमची इच्छा आहे. आणि आपण या ठिकाणी आमच्या म्हणजे ख्वाजा साहेबांबद्दल बोलायचं म्हटल्यानंतर आम्ही लेक्चर सिरीज सुद्धा ख्वाजा साहेबांनी घेतली होती. ख्वाजा साहेब साहेबांनी काही विचारा आणि गाण्याबद्दल विचारलं तर हे आहे.
जाऊ दे मग, आज त्याच्यामध्ये जेवण आहे ना आज मग.